मला याची काय पोस्ट आहे महामंडळामध्ये, पण तुम्हाला माझी विनंती आहे लगाजानो, तुम्ही तिथं कर्मचारी म्हणून गेलाय, तुम्ही राजकारण करू नका. बऱ्याच ड्रायव्हर आणि कंडक्टरांची तक्रार आहे, मला बऱ्याच वेळेला सांगतात आमदार साहेबांच्याकडे चला आणि हे असे असे ड्रायव्हर करतात, या वरचा अधिकारी आमच्यावर राजकारण करतोय. राजकारण तुम्ही करू नका, राजकारण करायला आम्ही बसलो इथं नाही. उतरा तुमची खाकी वर्दी आणि या मग राजकारणात, तुम्हाला राजकारण करायचं असलं तर. राजकारण कुणी सुद्धा एस टी महामंडळमध्ये जाणं नाही पाहिजे.
महिला कर्मचाऱ्यांची छेडछाड व कर्मचाऱ्यांना विनाकारण निलंबित केल्यामुळे आगार व्यवस्थापकाला मारहाण. तीस मे रोजी कवठेमहांकाळच्या आम सभेमध्ये एका युवा नेत्याने दिला होता आगार व्यवस्थापकाला इशारा, डेपोमध्ये राजकारण करू नका. दिनांक तेरा रोजी शुक्रवारी दुपारी दोनच्या दरम्यान घडली घटना. याबाबत अधिक माहिती अशी की कवठेमहांकाळ आगारकडे चालक म्हणून नियुक्तीस असणाऱ्या तानाजी दामू यमगर याला आगार व्यवस्थापक अमर निकम यांनी पूर्व सूचना न देता निलंबित केलं होतं. हे चालक यमगर यांना संध्याकाळी घरी असताना समजलं. यावेळी ते जेवण करत होते. त्यांना आगारमधील कर्मचाऱ्यांचा कॉल आला व सदर निलंबित केल्याची माहिती देण्यात आली. यावेळी यमगर हे मानसिक धक्क्याने जेवत्या ताटावरून उठून जीवनयात्रा संपवण्याचा प्रयत्न करू लागले. यावेळी आसपासच्या लोकांनी त्यांची समजूत काढून दुसऱ्या दिवशी आपण आगारमध्ये जाऊन चौकशी करू असं सांगितलं व दुसऱ्या दिवशी आगारामध्ये गेल्यावर त्यांना असे समजले की यमगर यांनी वरिष्ठ लिपिक अनिता जगताप यांची छेडछाड काढली. या प्रकरणी निलंबित करण्यात आलं आहे. यावेळी उपस्थित असणाऱ्या कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष यांनी सदर महिलेला विचारलं की तुला यमगर यांनी काय त्रास दिला होता का? त्यावेळी संबंधित वरिष्ठ लिपिक अनिता जगताप म्हणाले की मला आगार व्यवस्थापक निकम सर यांनी जबरदस्तीने तक्रार करावयास भाग पाडलं होतं. यावेळी निकम यांची भेट घेतली असता ते व्यवस्थित उत्तर देईना. ते म्हणाले की मी इथला मॅनेजर आहे, इथले निर्णय काय घ्यायचे ते माझे मी ठरवतो, तुम्ही बाहेर व्हा व सदरच्या घटनेवर असणाऱ्या महिला यांना गैरवर्तनीय भाषा केली. यावेळी बाहेर उभा असलेल्या नागरिकांनी निकम यांना विचारलं की तुम्ही अशी का भाषा वापरता? यावेळी निकम यांनी त्यांना शिवीगाळ व दमदाटी केली म्हणून रागात जाऊन नागरिकांनी निकम यांना चांगले झोडपले. आणि इथून पुढे जर आगार व्यवस्थापक यांनी अशा प्रकारची वर्तणूक केली तर कर्मचारी नव्हे तर प्रवासी आगार व्यवस्थापक यांना झोडपण्याची जास्त शक्यता निर्माण झाली आहे. आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज नेटवर्ककरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.